आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून अकोले तालुका एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांना एक निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आम्ही असं म्हटलंय की अकोले तालुका एज्युकेशन संस्थेची उभारणी करताना सन्माननीय दादासाहेब रुपवते आणि त्यांच्या बरोबरीनं सन्माननीय मधुकरराव पिचड साहेब यांचं योगदान आहे आणि म्हणून दादासाहेबांच्या योगदानातून अकोले तालुका तथा अकोले तालुका एज्युकेशन संस्था ही उतराई झालेली, दादासाहेबांचं नाव एका फॅकल्टीला देऊन, विज्ञान शाखेला नाव देऊन, त्याचबरोबर पिचड साहेबांचं योगदान लक्षात घेता या कॉलेजचं नामविस्तार व्हावा आणि वाणिज्य शाखेला सन्माननीय पिचड साहेबांचं नाव देण्यात यावं, अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी अकोले तालुका एज्युकेशन संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष आणि सेक्रेटरी यांना केलेली आहे. त्याचबरोबर या संस्थेमध्ये जे काही प्रश्न आहेत अनेक, त्या प्रश्नांमध्ये विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, मागासवर्गीय विद्यार्थी विद्यार्थिनींचे प्रश्न असतील, या सर्वांच्या संदर्भात देखील चर्चा केली. खरं म्हणजे मागासवर्गीय मुलांच्या सीट्स अतिशय कमी पडतात आणि म्हणून त्याचा कोठा वाढवून घेतला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी संस्थेकडे या निमित्तानं केलेली आहे. परंतु मुख्य मागणी जी आहे की अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी ही जी काही शिक्षण संस्था आहे ही सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये आता पदार्पण केलेलं आहे आणि या सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये या संस्थेचा नामविस्तार व्हावा आणि ज्या पद्धतीनं दादासाहेब रुपवते, दिवंगत नेते दादासाहेब रुपवते यांचं योगदान लक्षात घेऊन त्यांच्या विज्ञान शाखेला जे काही नाव दिलं गेलं, त्याच पद्धतीनं आताही या कॉलेजचा नामविस्तार व्हावा आणि वाणिज्य शाखेला सन्माननीय मधुकरराव पिचड साहेब, लोकनेते मधुकरराव पिचड साहेब असं नाव देण्यात यावं, अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे.